इंजिनियर म्हणून मी बायोमेडिकल इंजिनियर म्हणून लोक मला ओळखतात. त्याच्यानंतर मग म्हणलं मला प्रकृतीला काहीतरी करायचं आहे. नाईंटी थ्रीपासून मी ह्या फील्डमध्ये काही नाही तरी काहीतरी करायचं, म्हणजे रूट लेवलला जाऊन काहीतरी काय करायचं, ह्या इच्छेने मी ह्या फील्डमध्ये उतरलो. सुरुवातीला वाईट अनुभव पण आले, झाडं जगले पण नाही, पण नाही त्यामुळे आज मी साडेचार हजार झाडांबद्दल कुठलेही प्रकारचे सं तुम्हाला विचारायचं असेल तुम्ही निसर्ग म्हणून विचारू शकता. आणि त्याची वाढवायचं कसं, जगवायचं कसं, त्याचा फायदा काय, नुकसान काय, दोन्ही मी तुम्हाला सांगू शकतो. हे असे माझी सुरुवात झाली. आता गेले चार वर्षापासून स्ट्रिक्टली ऑन प्लांटेशन, प्लांटेशनवरतीच मी काम करतो. प्लांटेशन म्हणजे फक्त खड्डा खोदून त्याच्यात घालायचा नाही आहे, त्याच्या व्यतिरिक्त काय काय करावं लागतं. समजा एका जमीनमध्ये किडे असतील, मकोडे असतील, डिसिजेस असेल, इन्फेक्शन असेल, ते काढल्याशिवाय आपण झाडं तिथे लावलं तर इन्फेक्शन, डिसीज आणि बॅक्टेरिया, व्हायरस हे वाढवायला आपण त्यांना मदत करतो. त्यामुळे आपण हे जे आपल्याला प्रोजेक्ट मिळाले श्रद्धा फाउंडे रिहॅबिलिटेशन फाउंडेशनमध्ये साडेसहा एकर जमीन आहे. जेव्हा मी इथे आलो तेव्हा बघितलं तर इथे काय किडे आणि इन्फेक्शन, टर्माइट सगळे झाडांमध्ये होते. मी म्हटलं मला सॉईल रिज्युनिवेशन, आता सगळे लोक एक शब्द बोलतात, सेव्ह सॉईल, सेव्ह सॉईल, म्हणजे काय करायचं कोणी सांगत नाही. सेव्ह सॉईल म्हणजे जमिनीत असलेले सत्व, बॅक्टेरिया आणि टर्माइट हे किडे खाण्यापेक्षा त्याच्यात मायक्रोब्स कसं उत्पन्न करता येतं ते आपल्याला सुरुवात करायचं. म्हणजे पहिली गोष्ट सॉईल आपल्याला इन्फेक्शन डिसीजपासून दूर करायचं म्हणून आपण उन्हाळ्यात सगळं खोदून घेतले. खोदून घेतल्यानंतर सूर्यकिरणांनी ते सगळे जे काही अनवॉन्टेड होते ते सगळं ऑटोमॅटिक नॅचरली मरून गेले. सूर्यकिरण जिथे पडतं तिथे खुज हो किडे येत नाही. फॉर एक्झाम्पल, आपल्या शरीरात खुजली कुठे होतं? जिथे लाईट पोचत नाही. जिथे लाईट पोचतं तिथे खुजली होत नाही. म्हणून हातात खुजली आले की पैसे येतात असं म्हणतो आपण. इथे लाईट येऊन पण हात खाजावला की पैसे येतात. म्हणजे हे एक नै नैसर्गिक नि निसर्गाने दिलेले एक सोल्युशन ऑलरेडी आपल्याकडे. म्हणून शेतकरी पेरण्या अगोदर नांगरतो, जमीन खुल्ला करतो, ओपन ठेवतो, त्याच्यानंतर त्याचा पुढचा कार्यक्रम होतो. त्या पद्धतीने आपण हे प्लांटेशन ॲक्टिव्हिटी म्हणजे काय, जमिनीत लावताना काय करायला पाहिजे, सुरुवातीला काय करायला पाहिजे, किती दिवसापासून त्याची तयारी करायला पाहिजे, आणि समजा तुम्ही पॉटमध्ये लावता तर काय करायला पाहिजे, हे सगळे विचार आपण ह्या वर्षीची एन्व्हायरमेंट डे एक पंधरवडा इथे आचरण करायच्या विचारमध्ये आहे.
त्यामुळे आम्ही सगळ्यांना इन्व्हिटेशन द्यायची एक इच्छा आहे, ताकी तुमची पण एक कॉन्ट्रीब्युशन निसर्गाला होऊ दे. तुम्ही शिकून घ्या, प्रश्न असेल तर विचारून घ्या. तुम्ही तुमचे काही प्रॉब्लेम असेल झाडांच्या रिलेटेड, आपण इथे प्रशिक्षण देणार. सॉईल कसं रिजनरेट करायचं, सॉईल सेव्ह म्हणजे काय, कधी खतं घालायचं आहे, कुठलं पा झाडाला पाणी लागतं कसं ओळखायचं, झाडात जेवण कमी आहे की नाही ते कसं ओळखायचं, आपण इथे डेमॉन्स्ट्रेशन प्रॅक्टिकली इथे देणार आहे. त्यामुळे तुम्ही मला माझी एक नम्र विनंती आहे, आपण जे काय करतो व्यवस्थित केलं तर त्याचे रिझल्ट व्यवस्थित येणारच. ज्या आपण मुलं जेव्हा जेव्हा जन्माला येतं, पहिले हजार दिवस इम्पॉर्टंट असतात. जन्माला आला की आपण चिकन सूप त्याला देत नाही, सत्व असलं तरी फक्त त्याला दूध देतो. म्हणजे केव्हा काय द्यायला पाहिजे त्याची तुम्हाला इथे एक संवाद करायची, एकमेकांशी चर्चा करायचं. तुमच्याकडे पण काहीतरी चांगला विषय असेल आपण घ्यायला तयार आहे, माझ्याकडे जे आहे तो तुम्हाला द्यायला तयार आहे. शेवटी आपण एकत्रित येऊन जे काय करतो व्यवस्थित करूया आणि निसर्गासाठी करूया, पुढच्या पिढीसाठी करूया. आणि लहान मुलांसाठी भरपूर प्रोग्राम करायचा विचारमध्ये इथे आपण ट्रेनिंग करणार आहे, दाखवणार पण आहे. तुमची पार्टिसिपेशन आपल्याला व्हॅल्युएबल आहे. आपण सगळे मिळून काहीतरी चांगलं करू शकतो. आठवड्यातून एक तास तुम्ही दिले तरी निसर्ग बदलू शकतो. हे एक अपेक्षेने तुम्हाला एक मी विनंती करतो on behalf of Shraddha Rehabilitation Foundation आणि सगळे जे काय निसर्गप्रेमी आहे त्यांच्यातर्फे मी तुम्हाला एक नम्र विनंती करतो. तुम्ही तेवीस तारखेपासून पंधरा दिवस आपण रोज संध्याकाळी साडेचारपासून साडेपाचपर्यंत प्लांटेशन ट्रेनिंग आणि काही विशेष ट्रेनिंग पण देणार आहे. येण्याची खात्री झालं असेल तर पंधरा दिवसात एक दिवस तुम्ही काढा, ते दिवशी तुम्हाला आवडतं एक नंबर मी तुम्हाला देतो, त्या नंबरवरती तुम्ही फक्त व्हॉट्सअप मेसेज घाला, मी ह्या तारखेला येणार आहे, माझ्याबरोबर कोण कोण असणार आहे. नंबर लिहून घ्या, seven nine double seven five one three eight double two.